अराऊंड ट्वेल्व फोर्टी ला रात्री ट्वेल्व्ह uh, क्लॉकला एक पेशंट आलेले नो बाहेर त्यांचे मारामारी काय झालेली आणि ते एम एल सी नोंद करायला आमच्याकडे आलेले uh, त्याच्यानंतर एम एल सी नोंद केल्यानंतर त्यांना रिक्वेस्ट केलं गेलं सिटी स्कॅन करून गेला कारण का त्यांना हेड इंजुरी होती पेशंटला तर सिटी स्कॅन करायची त्यांची ताकद नव्हती आणि तयारी नव्हती तर त्यांना सांगितलं गेलं की तुमची तयारी नसेल तर तुम्हाला तशी सही द्यावी लागेल तर त्या त्यासाठी तयार नव्हते ते आणि जायलाही तयार होते त्याच्यानंतर त्यांची ही डिमांड होती की आमची जी टाके पडलेत ते वाढवून दाखवा आमच्या एम एल सी पेपर त्यांना मोठी केस करायची होती तर आमच्या रेसिडेंटनी मना नाही म्हण ना, डिनाय केलं ते करायला तर त्याच्यावर ते, ते, ते खूप अग्रेसिव्ह झाले आणि रेसिडेंटवर शिव्या गाळ चालू केले रेसिडेंटला फिजिकली मारलं धो थो, थोबाडी मारायला चालू केलं पाच ते दहा लोकांनी रेसिडेंटला कोपऱ्यात घेऊन इंटिमिडिएट केलं त्यांना मारलं रेसिडेंट डॉक्टर आणि बाकी दुसरे डॉक्टर जेव्हा हेल्प करायला गेले तेव्हा त्या दुसऱ्या डॉक्टरांनाही इंटिमिडेट केलं गेलं त्यांना मारलं गेलं गळा दाबला गेला आमच्याहीच कॅज्युलटीमध्ये बेडवर झोपून त्यांचा गळा दाबला गेला तक्रार हीच फिजिकल असॉल्टची तक्रार दाखल केली आहे की ऑन ऑन ड्युटी डॉक्टरांवर असॉल्ट झालं आहे तक्रार त्यांच्या अगेन्स्ट दाखल केली आहे आम्ही पहिला सर्वात पहिली मागणी अशी आहे की ही पहिल्यांदा झालं नाही आहे आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की पूर्ण भारतात रोजच्या रोज असे न्यूज असे आर्टिकल्स आहेत जिथं डॉक्टरांवर हल्ला झालेला आहे दुसरी गोष्ट आमच्या स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये हे पहिल्यांदा झालं नाही आम्ही खूपदा सायलेंटली ह्याला टॅकल करायचा प्रयत्न केला आहे सायलेंटली खूप सारे पत्र दिलेत पण त्याचा काही उपयोग नाही दिसत आहे जी लोकल आमची इथं लोकल सिक्युरिटी आहे ती सॅटिस्फॅक्टरी नाही आहे कारण का जर लोकल सिक्युरिटी सॅटिस्फॅक्टरी असली असती तर हे कधी झालंच नसतं असे आमचं सध्या मागणी मेन मागणी ही आहे की आम्हाला एम एस एफ महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सेसची सिक्युरिटी द्यावी द्यावी घ्यावी इसेन्शियल स्पॉट्स जे आहेत कॅज्युलटीमध्ये जिथं की हे हाय रिस्क स्पॉट्स आहेत अग्रेसिव्ह लोक असतात तिथं आम्हाला ऑन कॉल सिक्युरिटी पाहिजे इन्सिडेंट व्हायच्या आधी तो इन्सिडेंट मॅनेज झाला पाहिजे आम्ही इथं ह्या हे वेट करायला नाही आहे की एका दिवशी कुठल्या डॉक्टरला ग्रिव्हियस इंजरी व्हावी हो कुठल्या डॉक्टरचा जीव जावा आणि त्याच्यानंतर ॲक्शन घ्यावी त्याचा काहीही उपयोग नसणार आहे त्याच्या आधीच आणि हे झालं आहे हे आमच्या हॉस्पिटलमध्ये नाही तर पूर्ण देशभर भरपूर डॉक्टरांवर हल्ला झाला भरपूर डॉक्टर ग्रीवियसली अट झाले वी आर नॉट गोईंग टू वेट एनी मोर की आमच्यामधून एक आमच्या भावाला किंवा बहिणीला काय व्हावं आणि त्याच्यानंतर आम्ही बसू दाखवणार वी आर इअर टू गेट अ बेटर सिक्युरिटी आणि दुसरी गोष्ट मेन म्हणजे जी कॅज्युलिटीमध्ये सर्व्हिसेस प्रोवाइड करतो मी पेशंटला त्याचे जे इन्स्ट्रुमेंटेशन आहेत आम्ही पर्सनल आहेत पण जे इन्स्ट्रुमेंटेशन आहेत ते आम्हाला इम्प्रुव्ह वेमध्ये पाहिजे त्याच्याने पेशंट केअर पण हॅम्पर नाही व्हावी पेशंट पण अग्रेसिव्ह कमी हो आणि मेन म्हणजे तर आम्हाला सिक्युरिटी पर्सनल ऑन कॉल विथ अथॉरिटी टू कंट्रोल द मॉब अँड विथ अथॉरिटी टू कंट्रोल दिस इन्सिडेंट टू हॅपन बिफोर दे हॅपन वी वी आर डिमांडिंग दॅट आणि झटा पण नाही जेव्हा हे खूपदा इन्सिडेंट रिपीट रिपीट व्हायला लागले तेव्हा काल कालचा जेव्हा इन्सिडेंट झाला जेव्हा आमच्या दोन भावांना मारलं गेलं दोन डॉक्टरांना जोरात मारलं गेला अक्षरशः एक डॉक्टर त्याला ॲडमिट करावं लागला आम्हाला सायकेटरीमध्ये तेवढं मारलं गेलं ते तर त्याच्यानंतर आमचे डॉक्टर्स अग्रेसिव्ह झाले तिथं मॉब जमा झालेला आणि मॉब कंट्रोल करायला जेव्हा पोलीस आले तेव्हा ट्राईंग टू कंट्रोल द मॉब पण कुठल्याही मॉबमध्ये थोडासा धक्काबुक्की होते तर कुणाचा कुठल्याही डॉक्टरांचा पोलीसच्या अगेन्स काही इंटेन्शन नव्हता करायला पण त्या धक्काबुकीमध्ये पोलिसांचा गैरसमज आला असेल की आम्ही त्यांच्यावर आम्ही त्यांना इंटिमेट केला किंवा त्यांच्या अगेन्स्ट गेलो पण दॅट वॉज नॉट द इंटेन्शन मॉब होता आम्ही डॉक्टर सगळे अग्रेसिव्ह होते सगळे चिडलेले होते आणि ट्रुथफुली राईटफुली चिडलेले होते आणि त्याच्यानंतर जेव्हा मा त्या माणसाला घेऊन जायला लागेल तेव्हा थोडंसं धक्काबुक्की झाली असेल आणि तेवढंच इन्सिडेंट झालं पोलिसच्या अगेन्स्ट काय नव्हतं